गणपतीबाप्पामोरया. संपूर्ण विश्वामध्ये, भारतामध्ये महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि त्याचबरोबर महाराष्ट्र ही अष्टविनायकाची भूमी म्हणून पण ओळखली जाते. या अष्टविनायकापैकी सगळ्यात पहिला मान जर असेल तर मोरेश्वर गणपती, मयुरेश्वर गणपतीचा आहे. याची आख्यायिका पण खूप सुंदर आहे. गणकी नावाच्या राज्यामध्ये चक्रपाणी नावाचा राजा राहत होता. या चक्रपाणी नावाच्या राजाचा सुपुत्र की कुपुत्र आपणच ठरवा, याचं नाव सिंधू आहे आणि यांनी सूर्योपासना केली. प्रचंड सूर्योपासनेनंतर भगवान सूर्याला त्यांनी प्रसन्न करून घेतलं आणि सूर्याकडून अमरत्वाचा वर मिळवला. अमरत्वाचा वर मिळण्या अगोदरचा सिंधू आणि अमरत्वाचा वर मिळाल्यानंतरचा सिंधू याच्यामध्ये जमीन आसमानचा बदल होता. अहंकार प्रचंड वाढला होता. आपण मृत्यू पावणारच नाही आहोत याचा एक वेगळाच अहंकार होता. त्यांनी इंद्रावर आक्रमण केलं, इंद्राला पराभूत केलं, इंद्रलोक ताब्यात घेतला, इंद्रपद स्वतःकडे घेतलं. भगवान विष्णूंनी त्याला ललकारलं. भगवान विष्णूंचा आणि या सिंधू राजाचा सामना झाला तेव्हा असं मानलं जातं की भगवान विष्णूचाही पराभव झाला. त्यांनी सत्यलोक आणि कैलासावरही विजय मिळवण्याचा मानस ठरवला तेव्हा मात्र सगळेजणच घाबरलेले होते. सर्वांनी गणपती बाप्पाची आराधना केली आणि गणपती बाप्पाला सांगितलं, बाप्पा हे विघ्नहर्त्या, हे सर्वांवर आलेलं, देवी देवतांवर आलेलं विघ्न दूर कर, राक्षसाचा अंत कर. गणपती बाप्पा प्रसन्न झाले. इतकंच नाही तर गणपती बाप्पांनी सिंधू या राजाशी लढण्याचं ठरवलं. फक्त गणपती बाप्पाचं वाहन आहे उंदीर, पण त्यांनी या युद्धासाठी निवडलं मोर. आणि मोरावर स्वार होऊन गणपती बाप्पांनी सिंधूशी लढाई केली. या लढाईमध्ये सिंधूच्या शरीराचे 3 तुकडे केले गेले. त्याच्या मुंडक्याचा जो भाग आहे तो जिथे पडला ते गाव म्हणजे मोरगाव. आणि त्याच ठिकाणी मग गणेश भक्तांनी अतिशय सुंदर असं गणपती बाप्पाचं देऊळ उभारलं. या देवालयाच्या समोर आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे नंदी आहे. खरं तर नंदी हे महादेवाचं वाहन, पण एका महादेव मंदिरासाठीच नंदी भला मोठा घेऊन जायला जात होता आणि रथाचं चाक नेमकं या मंदिराच्या जवळ आल्यावर तुटलं.
परमात्म्याची लीला असावी की इथं नंदी असावा असं लोकांना वाटलं आणि तिथं त्यांनी नंदीची स्थापना केली. मला सांगायचं आहे की इथे मूषकराज आहेत, मोरगाव म्हणून भरपूर मोर आहेत. मोर भरपूर असल्यामुळेच त्याला मोरगाव असंही म्हणलं जातं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे वाहन जे आहे भोले बाबाचं ते नंदी पण इथे आहे. या मोरगावचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती स्वयंभू आहे आणि याच गणपती बाप्पाच्या समोर बसून समर्थ रामदासांनी आपण पिढ्यान पिढ्या ऐकत आहोत ती सुंदर पवित्र आरती सुख करता दुःख हरता इथेच बसून लिहिली आहे. आणि एक विशेष सांगू, मोरया गोसावी यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. यांनी गणपती बाप्पाची एवढी आराधना केली, एवढी आराधना केली, एवढी आराधना केली की गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि सांगितलं, मोरया तुला काय मागायचंय ते माग. बाप्पांनी एवढंच सांगितलं, बाप्पा तुमच्या सोबत मी जोडला जाऊ, यापेक्षा वेगळं मागणं काही अपेक्षित नाहीये. त्या दिवसापासून आपण सर्वजण गणपती बाप्पा मोरया. अष्टविनायकाची यात्रा का करावी यापेक्षा एक सुंदर प्रश्न आहे की अष्टविनायकाची यात्रा पुन्हा पुन्हा का करावी. आपण जर एखाद्या व्यवसायात असाल आणि या व्यवसायात अप अँड डाऊन्स खूप मोठ्या प्रमाणावर होत असतील तर आपल्या व्यवसायाला स्थैर्य निर्माण होण्यासाठी अष्टविनायकाची यात्रा जरूर करावी, कारण स्थैर्यपद, स्थिर पद देणारं दैवत म्हणून अष्टविनायक महत्वाचे आहेत. आपण विद्यार्थी असाल, अभ्यासक असाल, धार्मिक असाल, अध्यात्म जाणून घेण्याची इच्छा असणारे असाल तर या विद्येच्या दैवताची उपासना करण्यासाठीही आपल्याला अष्टविनायकाच्या यात्रेची खूप खूप गरज आहे. गणपती बाप्पा हे माता लक्ष्मीचे मानस पुत्र आहेत. माता लक्ष्मीचं सांगणं आहे की माझी पूजा करण्या अगोदर माझ्या मानस पुत्राची गणपती बाप्पाची पूजा झाली पाहिजे आणि त्यानंतरच मी प्रसन्न होईल. आपल्या जीवनात भरभरून लक्ष्मी यावी, लक्ष्मी माता प्रसन्न व्हावी असं वाटत असेल तरी सुद्धा प्रथम पूजेचा मान आपल्याला गणपती बाप्पालाच द्यायचंय. हे नवसाला पावणारं दैवत आहे, त्यामुळे एक नवस एक अष्टविनायक यात्रा. तो नवस पूर्ण झाला तर तो नवस फेडण्यासाठी पुन्हा एक अष्टविनायक यात्रा, अशा पद्धतीने आपण नक्की करावं. गृह सौख्य असेल अथवा व्यवसाय वृद्धी, या दोनही कामासाठी अष्टविनायकाची यात्रा खूप खूप महत्वाची आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की या दुनियेमध्ये ज्या ज्या पूजाविधी असतील त्या प्रत्येक पूजाविधी अगोदर, त्या पवित्र पूजाविधी अगोदर आपण गणपती बाप्पांचीच आराधना करतो. त्यामुळं आपल्या जीवनामध्ये आपण अनेक यात्रा करण्याची इच्छा असेल, काशी विश्वनाथाला भेटण्याची इच्छा असेल, अयोध्येला जाऊन रामललाला भेटण्याची इच्छा असेल, चारधामची यात्रा करण्याची इच्छा असेल, 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा करण्याची इच्छा असेल, पण या सर्व यात्रेच्या प्रथम आरंभी आपल्याला अष्टविनायकाची यात्रा करावी हे जास्त महत्वाचं आणि सूचक आहे. आपल्या जीवनातल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यातच यासाठी अष्टविनायकाची यात्रा खूप खूप गरजेची आहे. या अष्टविनायकाला जोडणारा ब्रिज म्हणजेच BRIJMOHAN TOURS. आणि म्हणून या यात्रा कराव्या आणि छान व्हाव्यात असं जर वाटत असेल तर एकच पर्याय, एकच नाव, एकच व्यक्ती, ब्रिजमोहन चौधरी आणि त्यांची यात्रा कंपनी BRIJMOHAN TOURS.
अभी आपने यात्रा का वर्णन सुना, कैसा लगा आपको? अच्छा लगा? बहुत अच्छी बात है। अभी आपको ये सुनने से इतना अच्छा लग रहा है तो प्रत्यक्ष अनुभव के लिए आप हमारी यात्रा का लाभ लीजिए, यात्रा में चलिए। आपको यात्रा करते हुए इसका 1000 गुना प्रत्यक्ष अनुभव बहुत अच्छा मिलेगा। हम ये यात्रा व्यवसाय लगभग मैं 40 साल से लोगों को यात्रा करवा रहा हूँ, प्रवास करवा रहा हूँ भारत में और भारत के बाहर में भी। BRIJMOHAN TOURS की ओर से महाराष्ट्र के साथ साथ भारत और इंटरनेशनल सभी टूर किए जाते हैं। महाराष्ट्र में Ashtavinayak, Maharashtra Darshan, Konkan, Goa, Statue of Unity, Gujarat, Rajasthan, Kashi, Nepal, Gangasagar, Jagannathpuri, Rameswaram, दक्षिण भारत, केरल, मुन्नार, कर्नाटका, कश्मीर, कुल्लू मनाली, चारधाम यात्रा, मसूरी, नैनीताल और कैंची धाम, दार्जिलिंग, गंगटोक इत्यादि सभी यात्राएं की जाती है। सभी प्रकार के सहल किए जाते हैं और भारत के साथ साथ बाहर भी BRIJMOHAN TOURS की तरफ से यात्रा आयोजन किए जाते हैं, जिसमें प्रमुख है Dubai, Europe, Singapore, Sri Lanka, Maldives, Bali, Vietnam, Thailand, Malaysia और जल्दी ही हम और भी विदेश यात्राओं का विस्तार करने वाले हैं। आप जिस भी टूर में जाएंगे या जाना चाहते हैं, आपको ये हम विश्वासपूर्वक दिला सकते हैं कि वो टूर सबसे अच्छी होगी और सबसे कम प्राइस में होगी।
इस चीज़ का आप निश्चिंत रख सकते हो. हाँ, हमसे भी कम प्राइस देने वाला आपको कोई मिल सकता है, लेकिन उसकी सेवा उस लेवल की नहीं होगी जिस प्रकार की सेवा होटल की और रहने की हम उस पैसे में करते हैं. जीवन में यात्रा का, प्रवास का बहुत महत्व है. आपका जीवन समृद्ध होता है, उसको करना ही चाहिए और आप उसके लिए BridgeMohanTours को ज़रूर सेवा का मौका दें. हम आपकी सेवा करके हमारे को बहुत आनंद होगा और अच्छी से अच्छी आपकी सेवा रहेगी, ये विश्वास दिला सकते हैं.